छत्रपती शंभूराजांना पकडून देणाऱ्या मुकर्रब खानाला पळवून पळवून मारणारे संताजी घोरपडे. संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराजांना घात करून पकडण्यात आलं. यात प्रमुख होता तो मुघल सरदार मुकर्रब खान. यावेळी आपल्या राजांना वाचवण्यासाठी मालोजी घोरपडे देखील धारातीर्थी पडले. राजे नसले म्हणून मराठे माघार घेणार नव्हते. बदलाच्या आगीनं एक मावळा पेटून उठला होता. त्याचं नाव संताजी घोरपडे. धारातीर्थी पडलेल्या मालोजी घोरपडे यांचा मुलगा. मराठे संपले हा विचार करून आनंदात असणाऱ्या औरंगजेबाच्या एक लाख सैन्याच्या छावणीत रणभैरव संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव घुसले आणि एका लाईनीत मुघलांची कबर खोदायला सुरुवात झाली. चरा चरा मुघल कापले, एवढे की मुघलांच्या घोड्यांना पण संताजी धनाजी दिसत होते. आता वेळ होती आपल्या राजांना पकडणाऱ्या मुकर्रब खानाची. आपल्या मोजक्या मावळ्यांसह संताजी घोरपडेंनी मुकर्रब खानाच्या सैन्यावर छापा टाकला. या हल्ल्यात संताजीनं मुकर्रब खानला पळवून पळवून मारला. मुकर्रब खान जिवंत पळाला, पण जास्त काळ जगू शकला नाही. संताजीनं दिलेल्या घावांनी त्याचा मृत्यू झाला. अशा पद्धतीनं आपल्या राजाच्या मृत्यूचा बदला मावळ्यांनी घेतला.